जय महाराष्ट्र. मी दीक्षा हर्षद कारकर, महिला विभाग प्रमुख, दहिसर शिवसेना. सगळ्या लाडक्या बहिणींसाठी एक सूचना आहे. 2024 साली तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आणि ज्यांनी ज्यांनी ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांना सगळ्यांना आता eKYC करणं बंधनकारक आहे. ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, खरं तर त्यांनी eKYC आता लवकरात लवकर करून घेतली पाहिजे. त्या ठिकाणी ही eKYC फक्त 2 महिन्यासाठीच उपलब्ध आहे आणि म्हणून सगळ्यांनी भरून घेणं त्या ठिकाणी खूप आवश्यक आहे. आणि जे जे हे eKYC करतील ते भविष्यामध्ये त्यांना इतर काही योजना असतील लाडक्या बहिणीच्या, त्याचाही उपभोग घेता येणार आहे. लाडक्या बहिणींना समज eKYC करता येत नसेल तर आपल्या शाखा क्रमांक 6 अंबावाडी दहिसरमध्ये त्या ठिकाणी eKYC आपल्याला मोफत करून दिली जाणार. आणि त्या ठिकाणी तुम्हाला येताना जर तुम्ही विवाहित असाल तर तुमचं आधार कार्ड आणि तुमच्या पतीचं आधार कार्ड, आणि जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमचं आधार कार्ड आणि तुमच्या वडिलांचं आधार कार्ड त्या ठिकाणी आणणं बंधनकारक आहे. त्यासोबतच मोबाईल देखील आणणं बंधनकारक आहे. आणि म्हणून मी सगळ्या लाडक्या बहिणींना, दहिसरमधील लाडक्या बहिणींना विनंती करते, किंबहुना सूचना करते की आपण त्वरित eKYC करून घ्या. मदत लागल्यास शिवसेना तुमच्यासाठी त्या ठिकाणी मदत करायला उपलब्ध आहे. लवकरात लवकर, म्हणजे फक्त 2 महिन्याची त्या ठिकाणी मुदत दिलेली आहे, आपण KYC करून घ्याल अशी आशा व्यक्त करते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.